प्रत्येक शाळा ही भौतिक सुविधांनी युक्त समृद्ध शैक्षणिक अनुभव देणारी संस्था आहे. या समृद्धीमध्ये शासकीय अनुदान, लोकवर्गणी आणि खाजगी स्वरूपात मिळालेली देणगी यांचा मोलाचा वाटा असतो. दैनंदिन शालेय कामकाज पार पाडत असताना शाळेत नित्य आणि नैमित्तिक स्वरूपाचे आर्थिक व्यवहार घडत असतात. या सर्व प्रकारच्या आर्थिक व्यवहारांचं संनियंत्रण करणं ही शाळा व्यवस्थापन समितीची महत्त्वाची जबाबदारी आहे. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधल्या कलम बावीस अनुसार शाळा व्यवस्थापन समितीनं पार पाडायची तीन कामं अतिशय महत्त्वाची आहेत. पहिलं काम म्हणजे शाळेच्या कामकाजाचं संनियंत्रण करणं. दुसरं काम आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी तीन महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करून शिफारस करणं. तिसरं काम म्हणजे शाळेला शासनाकडून किंवा स्थानिक प्राधिकरणाकडून किंवा अन्य कोणत्याही मार्गानं प्राप्त होणाऱ्या निधीच्या विनियोगावर देखरेख ठेवणं. शाळेला प्राप्त होणारा कोणताही निधी शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या लाभासाठीच खर्च होत आहे हे पाहण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीनं पार पाडायची आहे. शाळेला प्राप्त होणारा कोणताही शासकीय निधी शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा होत असतो. हे खातं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सचिव यांचं संयुक्त खातं असतं. या खात्यामधून होणाऱ्या प्रत्येक व्यवहारावर व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सचिव या दोघांच्या सह्या असणं आवश्यक आहे. कोणताही प्राप्त निधी खर्च करण्यापूर्वी शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत पूर्वपरवानगी घेणं आवश्यक आहे. काही कारणानं पूर्वपरवानगी घेणं शक्य न झाल्यास नंतर होणाऱ्या पहिल्या सभेत परवानगी घेणं गरजेचं आहे.
तर हा अनुदानाचा विनियोग मागच्या बैठकीमध्ये तुम्हाला माहीत झाला, परंतु हा जो विनियोग झाला हा याची माहिती पालकांना व्हावी यासाठी अनुदानाचा विनियोग कसा झाला याची प्रत या ठिकाणी मी अध्यक्षांना त्या ठिकाणी देत आहे, त्यांनी ती स्वीकारावी आणि स्वाक्षरी या ठिकाणी करावी.
शाळेला प्राप्त निधी आणि झालेला खर्च शाळा व्यवस्थापन समितीच्या मासिक बैठकीत सादर करणं आवश्यक आहे. खर्च करण्यासाठी विशिष्ट पुरवठादार किंवा वस्तूंची खरेदी यासाठी शाळा व्यवस्थापन समितीला शासकीय अधिकारी सांगू शकत नाही. मात्र राज्यभरात वस्तूंबाबत समानता असावी आणि विशिष्ट दर्जा असावा यासाठी राज्य शासन शिफारस करू शकतं. शाळेच्या गरजांचा विचार करून शाळा व्यवस्थापन समितीनं शिफारस स्वीकारणं आवश्यक आहे. शाळा व्यवस्थापन समितीला मिळणाऱ्या विविध अनुदानांपैकी एक महत्त्वाचं अनुदान म्हणजे शाळा अनुदान. फक्त प्राथमिक शाळा असेल तर वार्षिक रुपये पाच हजार आणि प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा एकत्र असेल तर वार्षिक रुपये सात हजार इतकं अनुदान प्रत्येक शाळेला देण्यात येतं.
या अनुदानाचा उपयोग शैक्षणिक खेळणी, अध्ययन साहित्य, चित्रकला साहित्य, क्रीडा साहित्य, वाचनालयाची पुस्तकं, संगीतविषयक साहित्य, वैज्ञानिक मॉडेल, तक्ते, पूरक वाचन साहित्य, शिक्षकांना आवश्यक साहित्य इत्यादी बाबींवर खर्च करणं आवश्यक आहे.
आजच्या आपल्या बैठकीचा प्रमुख विषय आहे की सर्व शिक्षा अभियानांतर्गत कोणकोणती अनुदानं येतात आणि त्याचा विनियोग कसा केला जातो आणि त्याचं जे रेकॉर्ड आहे ते कसं ठेवलं जातं, हा आपला मुख्य विषय आहे आजचा. त्याच्यामधलं पहिलं अनुदान आहे शाळा अनुदान. सहा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी आपल्या शाळेला पाच हजार रुपये शाळा अनुदान प्राप्त झालं. चालू वर्षी जे दोन हजार पंधरा सोळा साल या वर्षी जे आपल्याला शाळा अनुदान पाच हजार प्राप्त झालं होतं त्यामधून आपण मुलांच्या खेळण्यासाठी डंबेल्स तसेच शैक्षणिक साहित्य, भाषा असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, त्याच्यामधल्या वाक्यपट्ट्या, शब्दपट्ट्या, छोटी छोटी यमकांची कोडी वगैरे, पुन्हा इंग्रजीचे वर्ड कार्ड्स, फ्लॅश कार्ड्स याच्यासाठी स्टेशनरी म्हणून ते आपण एक हजार रुपये खर्च केलेले आहेत. आणि मुलांना आपण शिकवतोच, त्याबरोबर मुलांना काही चार्ट्स किंवा असे मोठे मोठे जे दिसत आहेत तुम्हाला साईडला लावलेले महाराष्ट्राचा नकाशा वगैरे, तसे मॉडेल्स आणलेले आहेत हजार रुपयांचे. आणि वर्षभर आपल्याला किरकोळ लागणारी जी स्टेशनरी आहे, ए फोर साईजचे कागद, रिम, मुलांचे फाईल्स वगैरे, हा खर्च हजार रुपयामधून खर्च केलेला आहे.
शाळा इमारत बांधकामासाठी तसंच नवीन वर्गखोल्यांच्या बांधकामासाठी बांधकामाच्या अंदाजित खर्चानुसार अनुदान शाळा व्यवस्थापन समितीला मंजूर करण्यात येतं. कामाचा दर्जा उत्तम राहावा यासाठी व्यवस्थापन समितीनं लक्ष देणं आवश्यक आहे. शाळांना मिळणारं महत्त्वाचं अनुदान म्हणजे इमारत देखभाल दुरुस्ती अनुदान. शाळेला तीन किंवा कमी वर्गखोल्या असतील तर जास्तीत जास्त रुपये पाच हजार आणि तीनपेक्षा जास्त वर्गखोल्या असतील तर जास्तीत जास्त दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येतं. हे अनुदान दरवर्षी कमी जास्त होऊ शकतं. हे अनुदान दरवाजे, खिडक्यांची दुरुस्ती, स्वच्छतागृह दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची सोय, परिसर सुशोभीकरण, रंगकाम, संरक्षक भिंत, शाळा इमारत दुरुस्ती यासाठी वापरणं आवश्यक आहे.
शाळा देखभाल दुरुस्ती अनुदान पाच हजार हे आपल्या शाळेला प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून एक सिंटेक्सची टाकी खरेदी केलेली आहे आणि नळ फिटिंग त्यासाठी बसवण्यासाठी त्या अनुदानाचा विनियोग त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जो शालेय पोषण आहार शिजवतो तर या शालेय पोषण आहार शिजवताना काही आपल्याला अग्नीपासून धोका होऊ नये आणि म्हणून अग्निशामक रिफिलिंग त्या ठिकाणी करणं आवश्यक होतं आणि म्हणून शासनाच्याच नियमाप्रमाणे आपल्याला अग्निशामक रिफिलिंग आपण शाळा देखभाल दुरुस्ती अनुदानाच्या उर्वरित रकमेतून आपण अग्निशामक रिफिलिंग चार्जेस त्या ठिकाणी देऊन आपण ते अग्निशामक यंत्र त्या ठिकाणी व्यवस्थित केलेलं आहे.
व्यवस्थापन समितीची एकच रोख पुस्तिका असावी, त्यात प्रत्येक दिवसाचा खर्च नोंदवण्यात यावा. कार्यक्षम शाळा व्यवस्थापन समितीनं शाळेला मिळणाऱ्या शासकीय आणि खाजगी निधींचं संनियंत्रण करताना अनेक महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. शाळा व्यवस्थापन समितीचं पासबुक आणि शाळेची रोखवही म्हणजे कॅशबुक या दोन्हीवरची शिल्लक आणि जमेचा ताळमेळ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. शाळेनं खरेदी केलेल्या आणि देणगीद्वारे मिळालेल्या वस्तूंच्या नोंदी नमुना नंबर बत्तीस जडसंग्रह नोंदवही म्हणजेच डेड स्टॉक आणि नमुना नंबर तेहतीस दैनंदिन वापरावयाचं नाशवंत साहित्य म्हणजे कन्झ्युमेबल्स यामध्ये करणं आवश्यक आहे. स्टॉक रजिस्टरच्या नोंदीवरून नाशवंत मालाची खरोखरच गरज होती का हे तपासणं शक्य होतं. शाळा व्यवस्थापन समितीनं तपासणीसाची भूमिका न ठेवता शाळेच्या खऱ्या गरजा ओळखून निधीचा काटकसरीनं वापर करण्याचं धोरण ठेवणं आवश्यक आहे. होणारा खर्च सर्वांना दिसेल अशा ठिकाणी प्रदर्शित करणं आवश्यक आहे. शाळेच्या भौतिक आणि आर्थिक वस्तुस्थितीची जाणीव शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांना झाल्यानं लोकवर्गणी आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळायला मदत होते. लोकसहभागातून रोख देणगी, वस्तू किंवा श्रमदानानं सुद्धा शाळेची गुणवत्ता आणि भौतिक स्तर उंचावायला मदत होते. आर्थिक बाबींची जाणीव ही शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या सक्षमीकरणाचा महत्त्वाचा पैलू आहे. यातूनच शिक्षक, पालक, व्यवस्थापन समिती आणि समाज यांच्यात एकमेकांबद्दल विश्वास वाढीला लागेल आणि सौहार्दाचं वातावरण निर्माण होईल.